Aawaz Maharashtracha.
जब नजरें मिले सेफ एक अनसेफ कंडीशन से, तब इंटरवेन करके सबको बचाओ इंसिडेंट से. शॉर्टकट जो घातक है उसको अपनाए तू, जो सेफ्टी जरूरी है उसको टाले तू. तेरी अहमियत है बड़ी, ओ सेफ्टी जीरो हार्म पॉसिबल है अभी.
मी स्वतःच्या, परिवाराच्या, समाजाच्या आणि राष्ट्राच्या हितासाठी अपघात टाळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नांची काटेकोरपणे पालन करून व चांगल्या सवयी आणि शिस्त अंगी बाणून कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ न देण्याचा खात्रीपूर्वक प्रयत्न करीन.
NAVI MUMBAI Thane Belapur औद्योगिक पट्टीतील TTC MIDC औद्योगिक परिसरात 53व्या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचा सांगता समारोप शुक्रवारी 15 मार्च रोजी सायंकाळी TBIA Rabale येथील प्रांगणात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी TTC MIDC भागातील लघु, मध्यम व मोठ्या कारखान्यातील कारखानदार, अधिकारी आणि कर्मचारी अशा शेकडो जणांची उपस्थिती दर्शवली होती. मंगळवारी 5 ते शुक्रवारी 15 मार्च पर्यंत राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक कारखान्यात सुरक्षा आणि पर्यावरण विषयक विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
आपला जो 4 ते 11 राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह असतो आणि त्या संदर्भात आपण औद्योगिक सुरक्षा आरोग्य संचालनालय ठाणे, ठाणे बेलापूर इंडस्ट्रियल असोसिएशन आणि मार्ग मेंबर यांनी वेगवेगळे उपक्रम हे 5 ते 15 या आठवडा आपण दरम्यान ठेवले होते, ज्यामध्ये सेफ्टी रॅलीपासून आपली सुरुवात झाली. त्यानंतर fire drill competition, best safety practices competition, poster competition आणि आज जे होतं ते स्किट आणि सेफ्टी सॉन्ग कॉम्पिटिशन. या व्यतिरिक्त आपण यावेळेस एक नवीन इनिशिएटिव्ह घेतला होता की शाळेमध्ये जाऊन शाळांच्या मुलांमध्ये अवेअरनेस होण्यासाठी आपण तिथे पण एक सेफ्टी पोस्टर कॉम्पिटिशन घेतली होती. स्किट्सच्या माध्यमातून आणि सेफ्टी सॉंग्सच्या माध्यमातून अगदी प्रोफेशनल लोकांसारखं या सर्व कामगारांनी सहभाग नोंदवला. अगदी त्यामध्ये वेगवेगळ्या विषयावर त्यांनी स्किट सादर केले. अगदी प्रोफेशनल लोकांना लाजवेल अशा पद्धतीने त्यांनी तयारी केली आणि जे मागच्या वेळेसचे स्किटचा परफॉर्मन्स होता त्यापेक्षाही खूप चांगला परफॉर्मन्स यावेळेस सगळ्यांनी दिला. एक वेळ असे जजला पण त्यामध्ये नंबर काढण्यासाठी खूप मोठे एक द्विधा मनस्थिती झाली होती की कोणाला निवडावं. तर एकंदरीत आमचा जो उद्देश आहे की कामगारांमध्ये सुरक्षिततेबद्दल जागरूकता व्हावी, तो बऱ्याच अंशी आमचा उद्देश सफल होताना दिसतोय. आणि या प्रकारे यामध्ये आम्हाला मोलाचं आमच्या मार्ग मेंबरचं सहकार्य लाभलेलं आहे, त्यासोबत TBIचंही सहकार्य लाभलेलं आहे. तर आम्ही या उपक्रमाद्वारे जे जनजागृती आमचं ध्येय होतं ते आम्ही निश्चित साध्य केलेलं असं दिसतं आहे आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम आम्ही भविष्यातही घेत राहू आणि या औद्योगिक पट्ट्यामध्ये कुठलाही अपघात होणार नाही याच्यासाठी आम्ही प्रयत्नरत राहू.
ह्याच्यामागचं आमचं उद्दिष्ट हेच आहे की या जे छोटे कारखाने आहेत त्यांचा सहभाग सुरक्षिततेमध्ये जास्तीत जास्त व्हावा, हा त्याच्यामागचा उद्दिष्ट आहे. आता तुम्ही पाहताच की या वर्षीची जी थीम आहे ती म्हणजे focus on safety leadership for ESG excellence. तर ह्याच्यामध्ये दोन भाग येतात. आपण जेव्हा सेफ्टी म्हणतो तेव्हा ESGमध्ये सेफ्टी हा सोशल ॲस्पेक्टमध्ये येतो आणि सोशल म्हणलं की आपण सामाजिक, आणि जेव्हा आपण सुरक्षितता म्हणतो एकतर कारखान्यातील सुरक्षितता आणि सामाजिक. आता सामाजिक सुरक्षिततेमध्ये आपल्याला सर्व घटकांचा सहभाग असणं गरजेचं आहे. त्याचीच एक पूर्तता म्हणून ह्यावर्षी आम्ही शाळेमध्ये ही सुरक्षिततेची मोहीम राबवण्यासाठी या ज्या बालकलाकार आहेत ह्यांना आपण चित्रकला स्पर्धा यांचं आयोजन केलं गेलं होतं आणि त्याला पण आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाला. तर आमचं एकच ध्येय आहे की कारखान्यामध्ये ज्या सुरक्षिततेच्या बाबी आहेत तर का नाही आपण घरातनं सुरू करू, कारण जे बाल कलाकार आहेत ते डेफिनेटली आपल्या पालकांना त्यांच्याद्वारे त्यांना प्रेशराईज करतील की तुम्ही जेव्हा आपण काम करता तेव्हा त्याची आपण सुरक्षिततेची दक्षता घेणं गरजेचं आहे. तर आमचा हाच कल आहे की हा जास्तीत जास्त कारखान्यामध्ये सुरक्षितताची जागरूकता निर्माण करणं हाच ह्या पर्टिक्युलर मोहीमच्या मागचा ध्येय आहे.
5 मार्च रोजी पहिल्या दिवशी 2000 कामगारांच्या उपस्थितीत सुरक्षा रॅलीची सुरुवात झाली, तर दुसऱ्या दिवशी रबाळे MIDC अग्निशमन दलाच्या जवानांसाठी ड्रिल कॉम्पिटिशन, तर तिसऱ्या दिवशी सुरक्षा प्रशिक्षण अभियान स्पर्धाचे आयोजन आणि चौथ्या दिवशी नेरूळ येथील MGM मिशनच्या विद्यार्थ्यांसाठी 2 गटात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चित्रकला स्पर्धा, तर पाचव्या दिवशी ठाण्याचे औद्योगिक सुरक्षा व आरोग्य विभाग सहसंचालक विलास घोगरे यांनी सुरक्षेसंदर्भात उपस्थितींना मार्गदर्शन आणि सहाव्या दिवशी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रबाळे येथे महिला दिन साजरा करण्यात आला.
त्याचप्रकारे सातव्या दिवशीही सुरक्षा स्केच स्पर्धाचे आयोजन आणि आठव्या दिवशी समारोप प्रसंगी पारितोषिक वितरण सोहळा पार पडला.
श्री अमोल रोडे.
तर मी मोहित गरज साहेबांना विनंती आणि मास्टरने मिसला बीट केलेला आहे, मास्टर निमय इंगळे.
यावेळी टीबीआयचे सर्व पदाधिकारी, कारखानदार, अधिकारी, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. समारोप सोहळ्याचे सूत्रसंचालन टीबीआयचे महाव्यवस्थापक मंगेश ब्रह्मे यांनी केले. कॅमेरामॅन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर, रबाळे, NAVI MUMBAI, Aawaz Maharashtracha.
Aawaz Maharashtracha.